सो मित्रांनो, पहाट झालेले आणि पहाट होताना पाहतोय आपण अगदी या झाडांच्या आडून अगदी सूर्यदेव उगवलेले डोकावताना पाहायला मिळतं. सूर्यदेवांचं आगमन झालेलं आहे. सूर्यदेवांचं आगमन झाल्यानंतर सकाळच्या वेळेत अगदी माणसांची इकडे कोकणामध्ये अशी घालमेल होत असते आणि माणसं अगदी आपल्या कामाला लागलेली असतात. आईसुद्धा आमच्या कामाला लागलेली आहे. काय काम करतात बघा. पहाटेच्या वेळेस अगदी चुलीवरचं तव्यात पाणी ठेवलं होतं भाकरी शेकवण्यासाठी आणि भाकरी शेकवून अगदी पूर्वी काटवट होते मी म्हणत म्हटलं होतं मागे, तर ताटात असे पीठ वगैरे. मग हे काय करते काय गरम का असं काय करतेस ते?
करतो मी त्याला गरम पाणी.
म्हणजे गरम पाणी दिल्यावर भाकरी काय होते?
तरी चांगली आहे.
चांगली येते. म्हणजे नरम होते की कडक होते?
नरम.
नरम होते. म्हणजे गरम पाणी टाकल्यावर भाकरी वलते चांगली.
गरम पाणी.
तर चुलीवर तवा ठेवलेला आहे धगधगत्या चुलीवरती आणि त्याच्यावरती हा तवा भिडाचा आहे ना गाई, भिडाचा तवा ठेवलेला आहे.
अरे राम.
आणि या भिडाच्या तव्याची भाकरी खायची चव आणि चुलीवरची चव ती वेगळीच असते. चुलीवरच्या भाकरीची, मच्छीची कसलीही म्हणा, चव वेगळीच असते ना या गावच्या पाण्याची, त्यामध्ये भरपूर चव भरलेली असते. ती वयात अगदी आई अगदी भाकरी विकरी भाजायला, तर मागे आजारी होती परंतु आता चांगली बऱ्यापैकी बरी ठणठणीत झाल्यासारखी दिसते थोडी, औषधं वगैरे सलाईन वगैरे लावून, त्यामुळे आत्ता कामाला लागले पण नाही भाकरी विकरी भाजायला. तर बघितलं अगदी गुरंसुद्धा गावातून फिरताना दिसतात, कारण का रानात जायला सध्या कंटाळलेली असतात हिरवा चारा नसल्यामुळे. तर अशा प्रकारे सकाळची सुरुवात झालेली आहे. सो नमस्कार मित्रांनो, मी संतोष पटेल, संतोष पटेल व्लॉग सगळ्यांचं मनापासून मनपूर्वक स्वागत करतो. मी सगळ्यांना आजच्या दिवसामध्ये पहाटेच्या शुभेच्छा देतो. सो मित्रांनो, आता आपण बघितली आईने माझ्या सुरुवात केलेली, सूर्योदय उगवलेले आणि कशी सकाळची सुरुवात होते कोकणातल्या या भागात, अशी छोटी मोठी सुरुवात होत असते. अगदी कोकणातली लोक कशी कामं करत असतात. तर आत्ता आजच्या दिवसाचं आपलं काम चालू होणार आहे. जातो आता कामासाठी, कारण का काम केल्याशिवाय पोट भरत नाही मित्रांनो. आणि जीवनातला संघर्ष हा आपला कधी थांबत नाही, कारण नुसता घरी बसून आपल्याला काही मिळत नाही आणि म्हणून कुठलं ना कुठलं आपल्याला कोणता ना कोणता धंदा करावा लागतो आणि तो चांगल्या आणि योग्य प्रकारेच, म्हणजे तो धंदा केल्याशिवाय आपल्याला पोट भरत नाही. तर मित्रांनो, निघालो आता आपण कामासाठी. इथून आता जाणार आहोत देहला कामाला आणि देहला काम काय आहे नेमकं बघतोय, कारण का काम जरा एक वेगळी शेड बांधायची आणि ती शेड कशा प्रकारची आहे, ही एक वेगळी अनोखीच पद्धत आहे. मी तर बघितली थोडीशी बांधकाम करताना. तर आता आपल्याला तिथे काय टायलिंग वगैरे करायचं ते बघूया आपण.
भाकरी खात असलं.
तर मित्रांनो, ही काय आहे? हातावरची भाकरी आहे. म्हणजे पोलपाटावरती तर लाटते, पण हाताने पूर्वी हातावरती भाकरी भाजायच्या आणि हातावरती भाकरी भाजून ती हातावरची एकच भाकरी, जाड भाकरी खाल्ली, रोटी, तंदुरी रोटी खातो आपण, पण ही हातावरची रोटी आहे, नाचण्याची रोटी बोलतात त्याला. खा, लय पौष्टिक, लय भारी. गरम गरम खायला तर अगदी मच्छीनी सुकटाबरोबर लय भारी लागते. अगदी मच्छी बिच्छी असली, चटणी कांदा याच्याबरोबर गरम गरम नाचण्याची रोटी खायची जर वेगळीच मजा ती. आणि बायको गेली आहे काय बैठकीला, म्हणजे श्रवणाला. ती बघ किती धावपळ चालू आहे सकाळच्या वेळेस. मी म्हटलं ना किती घालमेल असते कोकणातल्या माणसं. आता हे जेवणाबिवणाचे डबे तयार करून आई देणार आणि मग आम्ही आयता खाणार, म्हणजे आयता म्हणजे तिकडे कामाला गेल्यावरती. तर निघतो आता कामाला, नमस्कार करूया. तर
काय इकडे येताना?
फोटो तरी असेल. नमस्कार मित्रांनो, मी संतोष पडाल, संतोष पडाल बोलतोय. सगळ्यांना आज मनापूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, पहाटेची सुरुवात अशी कोकणाकडची बघितली आपण कशी झाली, आईला सुद्धा नमस्कार केलेला आणि आईची सुद्धा घालमेल बघितली, कारण का कशी धावपळ होते आणि डबा वगैरे भरून देताना. तर निघालो आता आपण कामावरती, तिकडे ध्यानला जातोय जरा. तर सुरुवात कशी करावी, श्री गणेशा करून, म्हणजे देवाच्या चरणी वंदन करूनच सुरुवात करायला पाहिजे. आणि देव म्हणजे आपल्या आई वडिलाचा, आणि त्या आईला नमस्कार करणं म्हणजे संपूर्ण या जगाच्या देवतेला नमस्कार केल्यासारखा होतो. तर नमस्कार करून आपण निघालेलो आहे आता आपल्या कार्याला, कारण स्त्रीला नमस्कार केला तरच कार्य यशस्वी होतं आणि स्त्री म्हणजेच आपली माता. तर निघतो आता आणि बघूया कामाचं कसं काय तिथे स्वरूप आहे, काय आहे, अमोलने काय केलंय ते बघूया आपण. तर चॅनलवर पण नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन दाबा, व्हिडिओ जरूर शेअर करा आणि व्हिडिओचा मात्र आनंद घ्या. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बांगडीवाल्यांचं सुद्धा आगमन झालं बघा सकाळ सकाळ. धंद्यासाठी माणूस कसं येतोय. आणि तुम्ही कुठून येता?
का दिली?
कादिवलीतून आलेत बांगडीवाले आपले खास, म्हणजे नेहमीचे येतात, परिचयाचे आहेत आणि धंदा करण्यासाठी अगदी कादिवलीवरून आलेले आहेत सकाळच्या वेळेस. तुम्हाला काय पाहिजे? बांगड्या पाहिजे? काय घ्यायचे तुला बांगडी? हा, काय घेतला? हा, कोण आले होते बेटा? दीदी पळाली तिकडे. न काय घेतलात काय मग बांगडीवाल्याकडून? आणि हां हां, दुसरं काय नाही घेतला? ती लपते बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे सकाळची सुरुवात झालेली. गाडीला चावी लावूया आता आणि निघूया परत. जायचं चालू.
तू चालव का मी चालव, दोघे पण ड्रायव्हर. तर चालव गाडी चालवूया आणि निघूया फुरकन जाऊया कामावरती. पण पोट भरायला पाहिजे. बघितलं सुरुवात वगैरे झालेली सगळी अशा प्रकारे पहाटेची सुरुवात होते कोकणाकडे आणि कोकणाकडे सुरुवात होऊन आपली कामधंद्याला झाली आता सुरुवात. तर ह्या वर्डी तनाऱ्या, ह्याला तनारा म्हटलं जातं आणि हा तनारा तयार करून वर्डी ह्या विकल्या सुद्धा जातात, नारळावर सुद्धा दिल्या जातात. आणि बघा कशी वर्डी बांधलेल्या आहेत या गावच्या कोकणातली ही खास वर्डी बांधण्याची कला वैशिष्ट्य. आणि शेतासाठी सुद्धा बांधण्यासाठी गवत आणि गुरांना खाद्य वगैरे असं सर्व प्रकारे या गवताचा उपयोग होत असतो, सुक्या गवताचा सुद्धा. हे बघा. तर आलेलो आहे मित्रांनो देहेनला, देहेन कांशेवाडी स्टॉपवर. माणसं सुद्धा बसलेली दिसतात पाठीमागे गाडीसाठी, STसाठी, अगदी लाल परीसाठी वाट बघतायत इकडे माणसं जाण्या येण्यासाठी. तर बघतोय आपण कशा प्रकारची शेड बांधलेली आहे, एक वेगळ्या पद्धतीची आहे शेड. आता अमोलनी कुठून कारागिरी केलेले काय माहिती, अमोलला कोणी सांगितलंय, पण आपण तर इथे आजूबाजूच्या एरियात आपल्या इथं शेड बांधतात म्हणजे बसण्यासाठी स्मशान शेड, ती वेगळी आहे. कुठं अमोल ही सिस्टम कुठली आहे रे? ही अशी सिस्टम कसली आहे म्हणजे नेमकं काय आहे? शिवालयाच्या याच्यामध्ये काय बसणार आहे नेमकं?
शंकराची मूर्ती.
शंकराची मूर्ती आहे. तर शंकराची मूर्ती बसणार आहे बघितलं तर मित्रांनो ही वेगळी एक पद्धत आहे. अगदी आपल्या इकडे बघितलं ना आपण अशी काय शेड बीड समाधी बांधत नाही, पण ही समाधी एक वेगळ्या प्रकारचीच आहे. ती तुम्हाला तिचं खास वैशिष्ट्य बघा कशी बांधलेली आहे, खास अगदी वेगळ्या पद्धतीने बांधलेली आहे. काय माहिती कुठून नकाशा आणलेला. तर आतापर्यंत सकाळपासून काय हा एवढाच काम केला बघा, म्हणजे काय दिसतंय तसं नाही, ते लय हार्ड काम आहे. राजस्थानचे हे आलेले आहेत ना मिस्त्री, खास करून राजस्थानी कारागीर, आणि त्यांनी हा बसवलेला आहे बघा टाईल्स जबरदस्त असं शेडला, त्या समाधीला छोटीशी समाधी आणि आतमध्ये स्वयंभूना बसवायची आहे. आतमधून सुद्धा टाईल्स मारलेले जातात, झाले टाईल्स. अजून खालची डिझाईन बनवायची म्हणजे अजून कदाचित अर्धा एक दिवस जाणार आहे या सगळ्या कामाला. तर आपण आता जेवायची वेळ झाली आहे, भर दुपारची उन्हाची वेळ झाली आहे. अमोल तिकडे आवराआवर करताय जरा, कारण रस्त्यावरचा हा सगळा मार्ग आहे ना, हा रस्त्याचा मार्ग महामार्ग आहे ना, इथून काय कोण कल्टी करेल समजत नाही. आणि म्हणून हे सामान सगळं काय करावं लागतं, एका ठिकाणी गपचूप घरी घेऊन जावं लागतं. इथे राहिला की समजा कल्टी झाला. बघा अगदी झाली झुडपात लपवायचा काम करताय बघा, ह्या जाली झुडपात लपवताय, कारण जाली झुडपात कोण शोधाय जाणार नाही. आणि हा सगळा इकडं तनारा आहे ना, त्या तनाऱ्याकडं. तर मित्रांनो बघताय गावाकडचं अगदी दुपारचं ऊन, थंडीच्या वेळेसुद्धा उन्हाची ही झळ अंगाला झोंबते आणि या झोंबणाऱ्या उन्हात अगदी घामाचा थेंब पडत असतो या कामामधून. तर त्यासाठी आता तुषारने अगदी गाडी घेऊन निघाला, आता ड्रायव्हर झालाय तो. आणि चला, का मोठा हत्ती चाललाय पुढे, हा पिवला हत्ती चाललाय, हत्ती म्हणजे JCB तर कामावर आलाय. तर अशा प्रकारे गावचे काम चालू आहे. आता जेवायला बघूया, जेवण आम्हाला आहे की काय माहिती नाही. निघालाय बघा, हा बघताय ना. तर निघालोय जेवायला, बघू जेवण डब्यात आम्हाला की काय काय उन्हात होतं ना जेवण म्हणून. मित्रांनो संध्याकाळची वेळ झालेली आहे तिन्ही साजेची आणि सगळे घरला निघाले. आमचा तो अजित दादा बघा काय घेऊन गेलो, आकाश दोनच डोक्यावर घेऊन गेला. आणि बघताय आपण तर काय सकाळी म्हटलं शेड बांधतोय आपण, शेडचं काम चालू आहे ना, बघितलं आपण. अगदी टाईल पीस लावून म्हणजे लादी लावून अगदी आता अर्धं काम झालेलं आहे, अजून अर्धं काम बाकी आहे. तर अर्धं काम आता काम पूर्ण झाल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. काम पूर्ण अजून बाकी नाही, उद्याला काम झालं की पूर्ण त्याचा व्हिडिओ बनवून घेऊ आणि आपण टाकू. इकडे दिसते आपल्याला हे बघा, अगदी लाल परी चाललेली आहे. मला वाटतं मुंबई ST ना आडा ST आहे ही बघा. तर आपली लालपरी देहेन स्टॉपवरून निघालेली आहे आपल्या अंजरलेच्या दिशेने. तर अशा प्रकारे आत्ता आपलं हे काम हे बघा आलेलं आहे. ते आतमध्ये गाभारा सुद्धा बनवलेला आहे बघा, आतमध्ये मूर्ती बसवायची आहे भगवंताची. आणि हे अजून समोरचं काम बाकी आहे, इथे पाटी लावलेली ते अजून दाखवत नाही आपण, कारण का उद्घाटन होईल त्यावेळेस ती बघता येते आणि तिला झाकून ठेवलेलं आहे. तर बऱ्यापैकी आत्ता काम झालं आहे. उद्या जवळजवळ मला वाटतं एक दिवस जाईल नाही का मग, तर एक दिवस जाईल, कारण काटफूट काटफूट सगळं काम असतं ना, कापा जोडा कापा जोडा असं सगळं. कुणाला तर लादीला. ठीक आहे, तर मित्रांनो आता निघतोय घरला. उद्याचं काम पूर्ण झालं की नक्कीच आपल्याला व्हिडिओ आपल्यापर्यंत सगळ्या सबस्क्रायबरना बघायला मिळेल. तर पुन्हा भेटूया उद्याला. चला तर मित्रांनो आत्ता आलोय देहेनला आणि देहेनला कालचं काम अपूर्ण आहे आणि आपल्या स्टॉपवरती पाहायला मिळतं ही अगदी वाट बघणारी मंडळी सगळी, अगदी गाडीला जाणारी STची वाट बघणारी, ही पूर्वी आपली STची वाट बघणारी, कारण का हा आपला लालपरीचा रस्ता आहे आणि इथून लालपरी वाहत असते, मुंबईला जात असते इकडे तिकडे सगळीकडे अगदी रक्तवाहिनीसारखी. आणि बसलेली मंडळी सगळी दिसते आपली देहेनची, राजापूरची वगैरे इकडची तिकडची. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या इथे कामाची ही पद्धत असते. देहेन तलवडकर रोड याच्या स्टॉपवरती चालू आहे काम आणि त्या कामाचं असं आपल्याला स्वरूप बघायला मिळतंय. तर अपूर्ण काम आहे आपलं आणि अपूर्ण काम हे आज पूर्ण करणार आहोत आणि त्यानंतर आपण पुढच्या कामाला, नंतर दुसऱ्या कामाला सुरुवात करूया. तर बघूया आता.
फोटो नाही पडत आहे. हे आमचे लावू बघा काय करते ही चिऊ. आज लावू शाळेत नाही गेली आहे, कारण लावूला आज सुट्टी आहे. तिचं खरं नाव लावण्या अमोल आमडासकर ना. लावण्या, तुझं नाव काय सांग बघू दे. बस एवढंच. लाजते बघा किती. तर ही लावू अशी लाजते हां, आणि खाते खाऊ बराच, थंडा बिंडा पिते दुकानावर ना. अजून काय काय करते लावू? काय आणते दुकानावर ते सांग. काय काय आणते? काय नाही, कॅडबरी, चॉकलेट ना. तर लावू बघा काय काम करते. दप्तर, दप्तराची नाडी गुंडते लावू. उद्या शाळा आहे लावू तुझी? तर दात दाखव, दात दाखव लावू जरा. ए लाजली पोरगी बघा, पोरगी लाजते आमची. तर लावू अशी आज शाळेत नाही गेली, उद्या शाळेत जाणार आहे लावू. मला वाटतं उद्या शाळा आहे ना लावू? हां, चला बेडवर बसले. सो चला आत्ता पण जेवण झालं, वरती जाऊयात.
इकडे आपण जाऊ का?
खाली मारायला लागेल ना.
हा ये कुठं होतो आज?
तर मित्रांनो बघतो आपण की आपली ही शेवटला समाधीचं काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे मंदिर टाईप बांधलेली ही समाधी आहे आणि जिच्यामध्ये मूर्तीचं स्थापना करण्यात येणार आहे, अजून केलेलं नाही. मूर्ती बसवण्यासाठी एकदम गाभारा आतमध्ये ठेवलेला आहे. इकडे तुळशीला छोटंसं असं साध्या पद्धतीत वृंदावन, म्हणजे तुळस लावण्यासाठी, आणि वरती तुळस अजून एक तुळशीचं वृंदावन मातीचं येणार आहे. ते आल्यावरती कदाचित जर वेळेप्रमाणे जर भेटलं बघायला किंवा इकडे आलोच फेरी झाली तर नक्कीच दाखवेन. आणि अशा प्रकारे पाटी वगैरे बसवून बघितलं तर आपण या मंदिर टाईप समाधीला पाटी वगैरे बसवून झालेलं आहे. इकडे अगदी पाया मंदिरा टाईप बॉर्डर मारून बनवलेला आहे आणि छोटंसं हे डिझाईन वर्क केलेलं आहे, वर्किंग इकडे अशा प्रकारे.
हा सोडतोय.
तर मित्रांनो आजचा दिवस आपला कामाचा गेला. गेले 2 दिवस याच्यासाठी अगदी धावपळ चालू होती आणि काम चालू होतं. अमोल जरा साफसफाई करतोय, कारण का लाजचा जरा काटका मारतोय, म्हणजे स्वच्छ वाटलं पाहिजे ना. काम केलेलं आहे. आणि आत्ता आपण शेवटी काहीतरी शेवटी जिंकला, फायनल मारले. <laughs> गेले 3-4 दिवस हा बांधकाम चालू होता. म्हणजे 3-4 दिवस बांधकाम आणि लादीचं हे सगळं काम झालं. एवढं डिझायनिंग वर्क करायचं म्हटल्यानंतर कला आहे ना ती, आपण जोपासली पाहिजे. आपण कलाकार नाही मोठे,
बांधायचं तर सांगा म्हणून पण.
हां, पण कोणाला जर अशीच प्रकार अशा टाईपमध्ये समाधी बांधायची असेल तर निश्चित कमेंटमध्ये जरूर कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये त्याचा नंबर आणि नाव वगैरे पाठवून द्या. तर मित्रांनो, तर आपण आता भेटूया, जाऊया आपल्या घरला आणि चला तर तर व्हिडिओ इथं संपवत आहे. अगदी व्हिडिओ संपवताना अगदी आनंद वाटतो, कारण त्या काम केलेल्याचं समाधान असतं ना. त्यामुळे अगदी आपण जाऊया घरी आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. अगदी पुढच्या व्लॉगमध्ये लवकरात लवकर भेटू. अगदी काही कारण असं असतं, म्हणजे काही ना काही आपलं निमित्त लागतं ना शेवटी. कुठला व्हिडिओ दाखवायचा तर काही ना काही कारण पाहिजे आणि त्यानिमित्ताने नक्कीच नक्कीच लवकर भेटू. तोपर्यंत सगळ्यांना अगदी टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.